श्रावण महिन्यात सालाबादप्रमाणे सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील पिरळे या छोट्याशा गावी काशी विश्वेश्वराचे एक छोटेसे मंदिर असून या ठिकाणी 10 ऑगस्ट ते 14 ऑगस्ट पर्यंत श्री महादेव मंदिरामध्ये परमरशः पारायण समस्त पिरळे गावातील वीरशैव लिंगायत समाजाच्या वतीने घेण्यात आले व गावातील सर्व शिवभक्त पारायणामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहिले होते. यावेळेस गावातील सर्व महिला, पुरुष व बाळगोपाळांनी भजन, कीर्तन, फुगडी यासारखे कार्यक्रम घेण्यात आले व या कार्यक्रमाचा आनंद सर्वांनी घेतला. पिरळे हे एक छोटेसे गाव असून येथे नरुळे वस्ती या ठिकाणी दरवर्षी श्रावण महिन्यात विविध कार्यक्रम संपन्न होतात. मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. माणदेश न्यूजसाठी कोरेगाव तालुका प्रतिनिधी पत्रकार सुनील उर्फ दादा वाकडे, माणदेश न्यूज, पिरळे, माळशिरस. पाहूयात व्हिडिओ विस्तृतपणे.
शेखर दादा, सोडायचं नाही, अजिबात सोडायचं नाही. होय. जायचंय.
पुढं होऊन काढ. सकाळी पण फसलाय मी, बरं आता ना फसलाय एवढ्यात. काय नाही, मला काय म्हणतोय का गप बसला नादच लागत नाही का.
करावे स्मरण शंकराचे. पार्वती वल्लभ गावगी. केलेच पाहिजे. शिवहार म्हटले पाहिजे, शिवहार शिवहार म्हटले पाहिजे, दररोज शिव पाठ केलाच पाहिजे, दररोज शिव पाठ केलाच.
पाहिजे. शिव हर. शिव.
शिव.